केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन या लोकसभा निवडणुकीपूर्वी सरकारचं अंतरिम बजेट हे सादर करत असून या बजेट दरम्यान त्यांनी मोफत वीज देण्याबाबत मोठी घोषणा केली आहे. रूफटॉप सोलर पॅनलच्या माध्यमातून सरकारकडून 1 कोटी घरांना दर महिन्याला 300 युनिट मोफत वीज ही दिली जाणार असल्याची माहिती निर्मला सीतारामन यांनी दिली आहे. यामुळे आता महागाईने त्रस्त झालेल्या सर्वसामान्यांना मोठा दिलासा हा मिळणार आहे. सरकारकडून मत्स्य योजनेसह मोहरी आणि भुईमुगाच्या शेतीला देखील प्रोत्साहन दिले जाणार असून तसंच कृषी क्षेत्रातील मॉडर्न स्टोरेज आणि सप्लाय चेनवर सरकार लक्ष केंद्रित करणार आहे. छोट्या शहरांना जोडण्यासाठी 517 नव्या मार्गांवर UNDA योजनेच्या अंतर्गत काम हे होणार आहे. सर्वांसाठी घर, पाणी आणि वीज यावर आमचा भर देखील असणार आहे, असा दावा देखील निर्मला सीतारामन यांनी अंतरिम बजेट सादर करताना केला आहे. दरम्यान मागील 10 वर्षात 25 कोटी लोक गरिबी रेषेवर हे वर आले आहे. 40 कोटी लोकांना मोफत राशन देण्याची व्यवस्था देखील करण्यात आली असून तसंच शेतमालाची किमान आधारभूत किंमत ही आमच्या सरकारने वाढवली आहे, अशी माहिती देखील अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दिली आहे.